मान्सून 2025 कसा राहणार आहे? तर आपल्यापर्यंत बातम्या येत आहे विविध संस्थांच्या की 103% मान्सून राहणार, 104% राहणार. बघा, मागच्या वर्षी मी फील्डला गेलो आणि दुबार पेरणी करत असलेल्या शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. तिसऱ्यांदा पेरणी करणारे शेतकरी मला प्रत्यक्ष भेटले जेव्हा मी फील्डवर, रोडवर फिरत होतो, विविध वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्ह्यात जात होतो. ह्या सगळ्या हवामान अंदाजबद्दल माझं म्हणणं काय आहे, तर जवळपास डिसेंबर 2022पासून आपल्याला एक आशेचा किरण दिसला होता जवळपास डिसेंबर 2024ला, 2 वर्षानंतर, की आता लानिना कंडिशन बनणार. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की न्यूट्रल कंडिशन आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी की आपण जिथे फोकस करत असतो इंडियन ओशन डायपोलवर, म्हणजे ज्याला आपण इंडियन निना म्हणतो, म्हणजे इंडियन ओशन डायपोल जेव्हा पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपण लानिना समजून घ्यायचा की आपल्याला इंडियन पॅसिफिक महासागरासोबत, म्हणजे तिकडला जो काही डेटा आहे किंवा जी काही परिस्थिती आहे त्याच्याशी फारसं आपण रिलेट त्यावेळेस करत नाही. मी महाराष्ट्राबद्दल बोलतो आहे फक्त, मी महाराष्ट्रासाठीच हवामान अंदाज देतो आणि पेरण्या आपल्या सक्सेसफुल झाल्या पाहिजे याच्यासाठी हवामान अंदाज देतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, जेव्हा शेतकऱ्याची एक पेरणी हुकते ना, तिबार पेरणी तर जाऊ द्या, जेव्हा पहिली पेरणी हुकते आणि दुबार पेरणीची जेव्हा वेळ येते तेव्हा शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती संपूर्ण कोलमडून पडलेली असते. तो शेतकरी वर्षभर तग धरू शकत नाही. ठीक आहे. अकोला जिल्ह्यात मागच्या वर्षी ज्या पेरण्या झाल्या हे एकदम लास्ट फेजला झाल्या. मी त्याही जिल्ह्यात फिरलो, तिथे सुद्धा दुबार पेरणीची मी मुलाखत यूट्यूबला आणि फेसबुकला अपलोड केली होती. ठीक आहे. जो डेटा आत्ता आपल्यापर्यंत येत आहे, मला सुद्धा शेतकरी म्हणताय की 2025चा मान्सून कसा राहणार. बघा, मी हवामान अंदाज देत असतो 15 मे रोजी. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, गेले किती वर्ष आपण शेती करत आहो आणि आपल्याला अशा प्रकारचे हवामान अंदाज भेटले आणि नेमकं जूनमध्ये काय घडलं. ठीक आहे. म्हणजे तुम्ही जर का बुकावर लिहून ठेवत नसाल तर तुम्ही लक्षात तरी ठेवा की आपल्याला जूनमध्येच धोधो पाऊस सांगितला होता, रानात पाय ठेवू शकणार नाही, 1 तारखेला, 1 जूनला, 4 जूनला पेरणी करून टाका. काय झालं? आपण सुद्धा बेरोजगार, हवामान अंदाज सांगणारे बेरोजगार झाले हे वेगळी गोष्ट आहे, पण शेतकऱ्याची परिस्थिती काय? तर लक्षात घ्या की हे जे हवामान अंदाज येतात यात काही शब्द वापरतात. मी एक लिहून ठेवलं आहे की विदाऊट नो रिझन, त्यांनी असं सांगितलं की विदाऊट नो रिझन कोणतेही चेंजेस मान्सूनमध्ये होऊ शकते. म्हणजेच विदाऊट नो रिझन शेतकऱ्यांच्या पेरण्यासुद्धा वाया जाऊ शकते. विदाऊट नो रिझन आपल्याला कोणी त्याचे कारणं सांगत नाही किंवा कधी पेरणी केली पाहिजे हे सांगत नाही. एक्झॅक्ट तारखा तर आपल्याला येतच नाही, पण आठवडेसुद्धा येत नाही किंवा 15-16 तारखेपर्यंत थांबा किंवा 22 तारखेपर्यंत थांबा हे सुद्धा येत नाही. भारतीय हवामानशास्त्र विभाग किंवा स्कायमॅट सारख्या संस्थांनी खूप मोठी प्रगती केली, त्यांच्याजवळ खूप मोठा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तर त्यांचेसुद्धा हवामान अंदाज हे खूप चांगले असतात. तुम्ही ऐका आणि त्यातून काय घ्यायचं ते घ्या, कारण आपल्याला पेरण्या सक्सेस करायच्या आहे. धन्यवाद.